जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आत्ताच व्हिडिओ अपलोड केला, 3 वाजता व्हिडिओ येतोच आपला, पण जर एखादा व्हिडिओ असा मोठा असेल किंवा 2 दिवसाचा असेल तर तेव्हा एक दिवस लेटसुद्धा येऊ शकतो. रोज डेली व्हिडिओ येतीलच असं मी सांगू शकत नाही, कारण काही काही व्हिडिओ माझे व्हिडिओ थोडे असे डेली रुटीनपेक्षा थोडं वेगळे असतात. जे सकाळचं म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत शूट करायचं आणि ते टाकायचं त्या पद्धतीचे कमी असतात. जर खूपच कमेंट आल्या तेव्हा ते व्हिडिओ करते मी, पण बाकीचे थोडंसं असं घरातलं जे शिल्लकचे कामं असतात त्याचे व्हिडिओ जास्त असतात, तर त्याच्यामुळे कधी कधी 2 दिवस पण लागतात. तर आणि अगोदरच्या दिवशी थोडंसं व्हिडिओ शूट करणं, त्याच्यानंतर एडिटिंग करणं आणि तो अपलोड करायचा म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा थोडासा थकवा पण येऊन जातो. तर त्याच्यामुळे मग एक दिवस आडसुद्धा व्हिडिओ येऊ शकते, कधी रोजही येतील किंवा एक दिवस आड पण येतील, पण टायमिंग तेच राहील 3 वाजताचं. आणि रेसिपी चॅनलवर पण व्हिडिओ शूट केला आणि तो पण अपलोड केला. तर त्याच्यामध्ये रेसिपी तर बऱ्याच ठिकाणी आहे आजकाल, पण म्हटलं थोडासा बदल करायला पाहिजे की रेसिपीच्या एक रेसिपी आहे पण रेसिपीच्या आजूबाजूला पण थोडंसं महत्त्वपूर्ण असतं काही, आणि घरामध्ये पण बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्या काही माहिती असतात काही माहिती नसतात. तर थोडा टिप्स ज्या आहेत त्या प्रकारचे व्हिडिओ काही टाकणार आहे मी. रेसिपी पण असतील पण टिप्सवाले जास्त टाकणार आहे. तर तो टाकला आणि त्याच्यानंतर हा पण टाकलेला आहे. आणि गेले काही दिवस बांधकाम सुरू होतंच, आणि जे गादीच्या कव्हर आहेत काही विकतच्या आहेत आणि सर्वच विकतच्या काही मी घेत नसते, काही सर्व जर विकतच्या घेतल्या तर घरच्या ज्या साड्या आहेत त्याचं पण परत टेन्शन असतं की याचं करायचं काय. साड्या देऊन ते प्लॅस्टिकचे टब ते वगैरे विकत मिळतात, पण ते काही मला आवडत नाही, कारण 5-6 साड्या दिल्या तेव्हा तो एक छोटासा टब देतो आणि तोही जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे मी त्या भानगडीतच पडत नाही. काही साड्या ज्या आहेत माझ्या ते सोयाबीनची सुळी असायची गावाकडे, तर त्याच्या खाली टाकायचे काही दिवस, पण आता तेही बंद केल्या कारण ते सोयाबीन खराब होते. आता तुम्ही म्हणाल ताई कोणाला द्यायच्या, तर आजकाल कोणीही जे जुन्या साड्या आहेत किंवा जुने कपडे आहेत ते घालत नाही. प्रत्येकाकडे आजकाल म्हणजे पैशाला जास्त महत्त्व नाही, सर्वांना नवीन नवीन घ्यायला आवडतं. तर त्याच पद्धतीचं आहे, जुनं देऊन काही फायदा नाही, तेही काहीतरी अशाच उपयोगात आणतात. तर असा अनुभव आलेला आहे. मी द्यायची अगोदर, पण बऱ्याच वेळा अनुभव घेतल्यानंतरच मी आता देणं बंद केलेलं आहे. नाही तर ज्या मागायला यायच्या त्या घ्यायच्या आणि आपल्याजवळून घ्यायच्या आणि दुसरीकडे विकायच्या, ही पद्धत असते. त्याच्यामुळे तेही मी बंद केलेलं आहे. तर आता काही साड्या आहेत पडलेल्या जुन्या, तर त्याची गादीला कव्हर करणार आहे, बरेच उपयोग करणार आहे, पण आजचा जो व्हिडिओ आहे तो गादीला कव्हर करायची आहे, तर ते दाखवते आणि पाहू काय काय होतं. तर तर व्हिडिओला सुरुवात केली. आता 4:30 वाजले, 4:30 वाजता सुरुवात केली. अजून घर तर आवरणं झालं, पण जी काही शिल्लकचे कामं आहेत आता ते बाकी आहे. उन्हाळी वाळवणाला पण सुरुवात झाली. तर वरची गच्ची आहे ती साफ करणं, कारण उद्या जो वाळवणीचा पदार्थ आहे तो करायचा आहे, त्याच्यामुळे गच्ची आजच पूर्ण साफ करून पाण्याने धुवून वगैरे ठेवणार आहे. म्हणजे पटकन जसं सकाळी जास्त टेन्शन येत नाही. आणि ते करायचं आहे. परत हो काय काय होतं. आणि गादीला कवर करायचं असलं साडीचं तर साडी खूप अशी जुनी नाही होऊ द्यायची, थोडी लवकर टाकायची, म्हणजे ते कवर पण जास्त दिवस टिकतं. आणि माझ्याकडे आता बऱ्याच गाद्या आहे, तर काही गाद्यांना विकतच्यासुद्धा कवर आहे आणि काही गाद्यांना मी साड्याचं करत असते. आणि हे बांधकाम चालू होतं तर त्या साड्यांचे कवर जे आहे ते खूप धूळ झाली होती त्याच्यामध्ये, मग काढूनच टाकले, म्हटलं नवीन करूया. आणि काही साड्या गावाकडे सुद्धा पाठवत असते मी. गावाकडे माझ्या सासूबाई गोदड्या आहेत त्या, परत गाद्यांना कवर, बरंच काही काही करत असतात. तर काही इथे वापरते, काही गावाकडे पाठवते. तर ही साडी आहे, गादीला कवर करताना जे माप आहे ते कसं घ्यायचं ते दाखवते. आणि गोधडीच्या पण बऱ्याच दिवसाच्या कमेंट होत्या की ताई छोटी किंवा मोठी अशी दाखवा, तर ते तर नाही, पण थोडं वेगळं काहीतरी दाखवेन. साड्यांविषयी जुन्या भरपूर साड्या आहे, तर त्या साड्याचा उपयोगही करणंच आहे आणि मी जे उपयोग करेन ते तुम्हाला व्हिडिओ. तर या पद्धतीचा माप घेतला. आता ही जी लेस आहे ही मी टीपमध्ये जाऊ देणार आहे, तर बरोबर लेसचं माप आहे हे या बाजूचं. आणि इतकी साडी उरती, एक ब्लाऊज पीस निघेन एवढीच साडी उरती, जास्त नाही उरत गादीची कवर केली की. तर याला शिवून घ्यायचं.
एका साईडला आहे लेस आणि एका साईडला काहीच नव्हतं, तर इथे असे फोल्ड करून एक टिप करून घ्यायची. त्याच्यानंतर ही जी लेस आहे ही आणि ही फोल्ड केलेलं आतल्या बाजूने गेलं पाहिजे. हे मशीनवर टिप करताना जी खुल्ली बाजू आहे, खुल्ली एकच बाजू राहणार आहे याची, तर खुल्या बाजूने टिप घ्यायची. तिकडून जर टिप मारत आणली तर इकडे हे कमी जास्त होऊ शकतं. तर केव्हा पण टिप मारताना जे दोन्ही बाजू ओपन आहेत ह्या, तर इकडूनच घ्यायची. आणि लेस आतल्या बाजूने जर खूपच मोठी साडी असेल तर तुम्ही कापून टाकू शकता, पण ही फक्त लेसच शिल्लक होते, त्याच्यामुळे शक्यतो जास्त जागा सोडायची, शिलाई मार्जिन आहे ती जास्त सोडायची. म्हणजे साडीचा कापड थोडं पातळ असतं तर लवकर उसवण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे ही जी लेस आहे या हेच बरोबर माप आहे, तर या मापाने मी टीप मारून घेणार आहे. आता या बाजूने टीप करताना तिकडून घेतली, ही आहे बंद बाजू, तर या बाजूने घेताना पण या बंद बाजूने नाही घ्यायची, नाहीतर कमी जास्त परत होऊ शकतं. तर या टीप घेताना केव्हा पण जी बाजू ओपन आहे ही, तर याच बाजूने घ्यायची, ही पण त्याच पद्धतीने. आणि जी लेस आहे ती लेसच्या लेवलनंच घेणार आहे. या पद्धतीच्या दोन्ही बाजूना टिपा मारून घ्यायच्या. आता याला हा जो इथे आहे इथे असं थोडंसं बांधण्यासाठी करायचं, या बाजूनं आणि या बाजूनं, तसे चार लागणार आहे बांधण्यासाठी. तर जे साडीचं कापड उरलेलं आहे त्याचंच करायचं, थोडे जाड करायचं, बारीक जर केलं तर गाठ लवकर सुटत नाही, तर थोडं जाड करायचं. हे या पद्धतीची पट्टी एक कापायची आणि लांबच्या लांबच आहे, याच्यातच चार होऊन जातात, तर एक पूर्ण कापायची आणि हे असं करायचं, या पद्धतीने ही फोल्ड करायची, इकडून एक फोल्ड करायची अशी, आणि हे असं करून टीप करून घ्यायची, ही अशी अशी टीप करून घ्यायची. ही अशी लांबच्या लांब पट्टी तयार झाली. आता हिला सारखं अंतर ठेवून याच्या अगोदर दोन भाग करायचे आणि त्याच्यानंतर परत याचे दोन भाग करायचे, तर असे चार भाग तयार होतात. आणि साडी जर पातळ असेल खूप तर त्याच्यावर टीप जी आहे ती सरळ नाही येत, थोडासा कपडा असा ओढल्याच जातो. आता हे जे चार भाग झाले, हे या कवरला जोडून घ्यायचे. तर हे कसं अंतर ठेवून हे असं दोन्ही हे जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर हे सारखं अंतर येतं. त्याच्यानंतर परत एक फोल्ड करून हा जो भाग आहे इथे खडूने खून करायची. जेवढे भाग आहे तेवढ्या ह्याच्यावर ते सारखं अंतर होऊन जातं. तर इथे दोन लावायचे हे दोन्हीकडून आणि इथे दोन आतल्या बाजूनेच लावायचे. अजून सरळ केलेली नाहीच ही, तर याच बाजूने असे हे जोडून घ्यायचे. कवर आता पूर्ण झाली, सरळ करते आणि गादीला घालून पण दाखवते. तर जर तुम्हाला कवर करायची असली तर साडी जी आहे ती थोडी अशी डिझाईनवाली घ्यायची, जेणेकरून कवर घातल्यानंतर पण चांगली दिसते. आणि प्लेन जर साडी असेल खूप आणि थोडासा लाईट कलर असेल तर ती कवर पण अशी एवढी विशेष नाही दिसत. डार्क कलरची किंवा फुलं वगैरे असले. आता या साडीवर पूर्ण चेक्स आहे, तर घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. आणि अशी चारी पण ही शिवून घेतली.
आणि या पद्धतीने ही कवर तयार झाली आणि दिसताना पण चांगली दिसते. म्हणजे असे चेक्स आहे आणि रेड कलरची साडी आहे. व्हिडिओत थोडी लाईट दिसून राहिली, ती रेड कलर आहे पण अशी दिसते डार्क. तर या पद्धतीने ही कवर तयार झाली आणि एका बाजूला अशी डिझाईन आहे, एका बाजूला चेक्स आहे, त्याच्यामुळे ती छान दिसत आहे. आणि घालण्याची पद्धतही सोपी आहे, अगदी एकटं पण घालू शकतो. खूप वजनदार गादी आहे ही, तरी पण घातल्या जाते. आणि ज्या मार्केटमध्ये विकत मिळतात त्या या पद्धतीच्या कवर आहे. तर ही गादी आता त्याच्यावर टाकून देते आणि त्याच्यानंतर पुढे. पूर्ण पाणी शिंपलं, त्याच्यानंतर फरशी थोडी अशी जे वायपरने पाणी पण पूर्ण काढून टाकलं आणि हे करेपर्यंत संध्याकाळच झालेली होती. तर या व्हिडिओतला एखादा जरी पार्ट तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.